नमस्कार सगळ्यांना. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की एज्युकेशन हे खूप गरजेचं असतं. मग आपल्या मुलांचं प्री प्रायमरी करायचं की नाही करायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल की नाही, बरोबर आहे. मग मुलांचं प्री प्रायमरी करायचं की नाही या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, शेवटीपर्यंत बघा. मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट का करायची, कशी करायची किंवा करायची की नाही करायची या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणार. चला तर तुम्ही रेडी आहात की प्री प्रायमरी करायचं की नाही या प्रश्नाचं उत्तर ऐकण्यासाठी? हे जे कन्फ्युजन आपल्या डोक्यात सतत चालू असतं, बऱ्याचदा आपण काय म्हणतो, आमच्याकडं पैसे नाही आहेत किंवा काय करायचं, अजून खूपच लहान आहेत मुलं, कशाला एवढे पैसे वेस्ट करायची गरज आहे आपल्याला, बरोबर आहे की नाही? तर असे प्रश्न सर्वसामान्य व्यक्तीला पडू शकतात, बरोबर. पण जर आपल्याला आपल्या मुलाचा बेस घडवायचा असेल तर आपण अजून काहीतरी वेगळा विचार केला पाहिजे. तर चला जाणून घेऊया मुलांसाठी प्री प्रायमरी म्हणजे नेमकं काय. प्री प्रायमरी म्हणजे नेमकं काय? प्री प्रायमरी म्हणजे काय? नर्सरी, ज्युनियर के जी आणि सिनियर के जी, बरोबर. Nursery, L K G, U K G म्हणा किंवा nursery, senior K G, junior K G आणि सिनियर के जी असे तीन स्टेप्स असतात, बरोबर. आता समजा याच्या आधीचा स्टेप्स आहे प्ले ग्रुपचा. बरेचसे पालक आपल्या मुलाला प्ले ग्रुपमध्ये बसवतात, म्हणजे त्यांना शाळेत बसण्याची सवय लागावी, त्यांना फोनिक साऊंड यावे, त्यांचं ओरल प्रेझेंटेशन चांगलं व्हायला पाहिजे, स्पीच डेव्हलप व्हायला पाहिजे, स्टोरी टेलिंग त्यांना समजायला पाहिजे. स्टोरी टेलिंग म्हणजे नेमकं काय असतं है ना, लाईन्स आणि अल्फाबेट्स काय, म्हणजे हळूहळू त्यांना त्यांच्या एज्युकेशनच्या लाईनवर आपल्याला आणण्यासाठी, म्हणजे नेमकी बसण्याची सवय लागण्यासाठी किंवा थोडं थोडं आपल्याला अल्फाबेट्सचं लर्निंग येण्यासाठी किंवा माइंडमध्ये ग्रिपिंग, माइंड तुमचं ग्रास्पिंग पॉवर वाढण्यासाठी किंवा तुमच्या स्वतःची ग्रिपिंग पॉवर डेव्हलप होण्यासाठी आपल्याला प्ले ग्रुपची गरज आहे. तर I think play group का गरजेचं आहे ह्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळालं असेल, बरोबर. मग आता प्ले ग्रुप जसं इम्पॉर्टंट आहे त्यावरच आधारित असतात एल के जी नर्सरी, बरोबर. प्ले ग्रुप जसं इम्पॉर्टंट आहे त्यावरच आधारित आहे नर्सरी. नर्सरी हा जो एज्युकेशनचा मुलांचा टप्पा आहे यामध्ये मुलांचं वयोगट साडेतीन वर्ष असायला पाहिजे. प्ले ग्रुपचं किती असायला पाहिजे? साधारण अडीच वर्ष. आपलं अपत्य, आपलं मूल अडीच वर्षाचं झालं की आपण प्ले ग्रुपमध्ये ऍडमिशन घेऊ शकतो, बरोबर आहे. आता ऍडमिशन घ्यायची का नाही हा प्रश्न तुमचा आहे, पण मुलाला जर शाळेत जाण्याची, डब्बा खाण्याची, अल्फाबेट्सची माहिती घेण्याची किंवा वेगळे वेगळ्या स्टोरी टेलिंगची जर सवय लागायची असेल तर तुम्हाला प्ले ग्रुप करणं गरजेचं आहे. आता जुन्या काळामध्ये बघा, आजी आजोबा राहायचे आज घरामध्ये, आजकाल तर सिंगल फॅमिली झाली आहे, आयसोलेटेड फॅमिली झालेली आहे. पहिल्यांदा आजी आजोबा आपल्या मुलांना छान छान गोष्टी सांगायच्या, मुलांना वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटी करायला द्यायच्या. आपण चिखला आपणच हाय हो की नाही, आपण आपल्या लहानपणी शेणा मातीचे, चिखलाचे, मातीचे छानपैकी असे वस्तू बनवायचो. आजकाल मुलं करतात का? नाही. आज आपण काय करतो, मोबाईल घेऊन बसतो, बरोबर आहे. मग काय होतं की प्ले ग्रुपमध्ये मुलांच्या ज्या ऍक्टिव्हिटी डेव्हलप व्हायला हव्या होत्या, ज्या प्ले ग्रुपमध्ये जो बौद्धिक विकास व्हायला पाहिजे म्हणजे वयोगट अडीच वर्षापर्यंत, तो होत नाही. म्हणूनच आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, बरोबर आहे. आता जर आपल्याला हे करणं शक्य नसेल तर आपण काय करायला पाहिजे, आपण मुलाला प्ले ग्रुपमध्ये टाकायला पाहिजे, म्हणजेच मुलाचं माइंड डेव्हलपमेंट होणार आहे. ओके, आणि फाईव्ह मोटार स्किल ज्या म्हणतात त्या सगळ्या डेव्हलप होण्यासाठी सुरुवात होणार आहे, बरोबर आहे. आता समजलं आपल्याला की न प्ले ग्रुपमध्ये आपण काय केलं पाहिजे. नर्सरीमध्ये मूल जेव्हा साडेतीन वर्षाचं तुमचं झालं त्यावेळेला आपण त्याला नर्सरीमध्ये ऍडमिशन देतो, राईट. आता नर्सरीमध्ये काय होतं, पहिल्या वर्गामध्ये आपण फक्त जाणून घेतलं की अल्फाबेट्स काय असतात, कसे असतात, बरोबर. आता ह्यामध्ये आपल्याला काय जाणून घ्यायचंय नर्सरीमध्ये की ओरल आणि रायटिंग, म्हणजे नर्सरीमध्ये आपण मुलांना थोडे थोडे रायटिंग्स आणि थोडे थोडे ओरल्स देतो. जसं की फक्त आपण कॅपिटल लेटर्स म्हणजे काय, capital letters A B C D हे जे असतात ना, तर हे कॅपिटल लेटर्सचं आपल्याला नॉलेज मिळायला लागतं, रायटिंग स्किल आपली डेव्हलप होते. आणि स्मॉल लेटरचं फक्त आयडेंटिफिकेशन असतं. नर्सरीमध्ये त्यांना खूप अभ्यास नसतो. प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझा मुलगा खूप शिकला पाहिजे, म्हणून आपण जे पहिल्या वर्गापासून त्याला लिहायला वाचायला शिकवतो त्याची मेंटल ॲबिलिटी त्या गोष्टीसाठी तयार नसते. त्यामुळे आपण मुलांना त्यांच्या वयोगटानुसार शासनाने त्यांचा अभ्यासक्रम डिझाईन करून दिलेला आहे, आपण त्या पद्धतीनेच घेतला पाहिजे, बरोबर. मग आता मुलगा जर नर्सरीमध्ये किंवा मुलगी तुमची नर्सरीमध्ये असेल तर त्यामध्ये कॅपिटल लेटर्स करून घेण्यात घेण्यात येतात. स्मॉल लेटर्स म्हणजे काय, त्याचं फक्त नॉलेज आपल्याला आयडेंटिफिकेशन कळतं. आणि ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग असतात. सीबीएसई मध्ये किंवा स्टेट बोर्डमध्ये सुद्धा तुम्ही कुठलाही बोर्ड घेतला तर तुमचा ऐच्छिक प्रश्न आहे, पण प्रत्येक बोर्डमध्ये छानपैकी ऍक्टिव्हिटीज असतात. मुलांना छान छान ऍक्टिव्हिटी थ्रू शिकवलं जातं, त्यांच्या स्किल डेव्हलप केल्या जातात. वेगळ्या वेगळ्या ज्या मोटार स्किल्स असतात, फाय मोटार स्किल, त्यासुद्धा डेव्हलप केल्या जातात, बरोबर आहे. तर हे झालं आपलं नर्सरीमध्ये आपण काय करतो याचं. आता हा व्हिडिओ एंडपर्यंत बघायचा आहे तुम्हाला आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूया. चला तर पुढे जाऊया आपल्या व्हिडिओकडे. आता आपण बघूया की ज्युनियर के जी है ना, तर ज्युनियर के जी हे वयोगट साडेचार वर्षापासून सुरू होते, राईट. साडेचार वर्षामध्ये. मग आता यात काय करायचं असतं की यामध्ये लर्निंग कॅपिटल आणि स्मॉल लेटर्स मुलांना समजतात, बरोबर आहे. कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स मुलांना समजायला लागतात, लिहायला लागतात मुलं. त्यानंतर ते ओरल ओरली म्हणजे आपण orally suppose two letter word लिहितो किंवा थ्री लेटर वर्ड लिहितो, जसं की ॲज, ॲम, ॲट, अँड, हे जर आपण करत असू तर हे सुद्धा मुलाला लिहायला समजते.
बरोबर? म्हणजे थोडं थोडं तो आपल्या एज्युकेशनच्या ट्रॅकवर यायला लागतो, राईट? आणि यामध्ये थ्री लाईन आणि फोर लाईनचं अवेअरनेस मुलांना येतं, राईट? तर हे सगळं कशामध्ये होतं? ज्युनियर के जीमध्ये, म्हणजे वयोगट साडेचार वर्षामध्ये होतं. आणि राहिला शेवटचा वयोगट म्हणजे सिनियर के जीचा, तो आहे साडेपाच वर्षाचा. तर साडेपाच वर्षामध्ये मूल बऱ्यापैकी तयार झालेलं असतं. आता त्याला कर्सिव्ह रायटिंग जर एखाद्या स्कूलमध्ये असेल तर आपण देऊ शकतो, नसता त्याला कॅपिटल लेटर्स, स्मॉल लेटर्स रायटिंगमध्ये, ओरलमध्ये असतात, रिडिंग असतात, रिडिंग प्रॅक्टिस दिली जाते, छोटे छोटे पॅरेग्राफ त्यांना रीड केले जातात आणि नंबर्स दिले जातात, राईट? ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आपल्याला आपल्या मुलाला नर्सरीमध्ये म्हणा, एल के जीमध्ये म्हणा, एल के जीमध्ये म्हणा, नर्सरीमध्ये म्हणा किंवा यू के जीमध्ये म्हणा, या सगळ्यांमध्ये आपल्याला मिळतं, बरोबर आहे? तर तुम्ही तुमच्या मुलाचं बेस पक्क ठेवणार करणार आहात तर कच्चं ठेवणार आहे, बरोबर आहे? प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझ्या मुलाचं बेस हे पक्क झालं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जी कोणती शाळा, जी कोणतं स्कूल, जे कोणतं बोर्ड योग्य वाटत असेल, तुमच्या घराच्या आसपास असेल, तुमच्या बजेटमध्ये असेल, ते तुम्ही चूज करा आणि ते तुम्ही निवडा आणि त्यामध्ये मुलाला ऍडमिशन द्या. कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला आजच्या तारखेमध्ये घरी शिकवणं शक्य नाहीये, राईट? तर त्यासाठी आपण मुलांना वेगळ्या वेगळ्या एक्सपोजरमध्ये दिलं पाहिजे. म्हणजे आजचं आपल्याला माहिती आहे, आजचं कॉम्पिटिशनचं युग आहे, त्यामुळे आपलं मूल टिकण्यासाठी आपल्याला ह्या कॉम्पिटिशनमध्ये त्याला उतरावंच लागणार आहे. मग का नाही त्याची तयारी सुरुवातीपासून आपण करावी, राईट? तर तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल किंवा तुम्हाला अजून काही डोक्यामध्ये कन्फ्युजन असेल की मी काय करावं, करू की नाही करू, कुठे ऍडमिशन घेऊ, कोणत्या बोर्डमध्ये ऍडमिशन घेऊ, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये क्वेश्चन विचारू शकता. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ कोणता बघायला आवडेल ते मला निश्चित कळवा. Thank you very much.